हाड हाड हाड.
कुठं आहे बाबा कुत्र? अरे अरे बावट झाली काय तू? कुत्र कुठे इथं?
अहो ते आत्ता पळालं इथून,
इथं सकाळपासून एक कुत्र दिसलं नाही मला. तुला कुठं कुठे कुत्र दिसलं?
ते आत्ता पळालं तिकडं,
कुठं पळालं?
ते तिकडं पळालं, तुम्ही उठायच्या आत पळालं.
तू मलाच म्हणली ना हाड म्हणून,
अहो ते कुत्र पळालं, तुम्हाला दिसलं नाही का?
मग मजा घेते काय सकाळी सकाळी?
अहो नाही हो, ते तिकडं पळालं, ते तिकडं, ते तिकडं गेलं आता ते.
कुठं आहे? चल बरं, दाखव बरं मला.
चला बरं, आता गेलं पळत पण गेलं असेल ते.
चल. काय मी काय येणार आहे काय?
तुम्ही झोपलेले होते.
तू मलाच म्हणली हाड.
नाही म्हणले ते कुत्र गेलं, ते पळालं किती जोरात.
काय
ते इकडे येत होतं, तुम्ही झोपलेले होते, जवळ आला असतं मग,
नाही, बरोबर आहे. तो मला आहे ना जनावरच काढलेलं आहे. हा
मग एवढं चावलं बिवलं असतं मग, माझ्या एवढं सोन्यासारखं नाव राहील, मी तुम्हाला कुत्र कसं म्हणल?
हा, मी तेच म्हणलो, मला कसं काय कुत्र म्हणली तू?
गेलं ते, पळालं पळालं ते, तुम्ही झोपले होते तेव्हाच पळालं.
हा गेलं गेलं.
तसं पण तुम्ही दिवसभर कुत्र्यासारखे तुकडेच तोडत असतात.
म्हणजे मी कुत्रच झालो ना मग.
अहो तसं नाही, म्हणजे आळशीपणा असं झोपलेले असतात, जेवतात.
मला काय कळत नाही का? तू आहे ना मला कुत्रच म्हणून राहिलेली.
नाही हो, मी तुम्हाला कसं म्हणाल, मी तेच सांगते तुम्हाला परत.
हा हे बघ, हे असं काय करू नको बरं का.
नाही नाही,
नवरा आहे तो, आम्ही काय जनावर नाही एखादा कुत्र म्हणते मला तू.
बरं ऐका ना, ते सगळं जाऊ दे, ते कुत्रं गेलं, ते आपलं कामधंद्याचं बघा, काही जायचं बियचं का नाही?
जाऊ दिले, कंटाळा आलाय मला आज.
का बरं?
आता कालच दमलोय ना मरणाचं, झोपू तुम्ही थोडं.
त्याच्यामुळेच म्हणले आळशीपणासारखे बसतात नुसते, हे असं बाजीवरच झोपून असतात.
हा मी जाईन, उद्या जाईन कामाला.
आजच जा, आवरा, चला आंघोळ बिंघोळ करा.
हा तू जाय, तू जाय रानात आज.
मला नाही जायचं.
म्हणजे मला रानात काढून द्यायचं का तुला?
हा
मला आहे ना वेगळंच काहीतरी वाटायला लागलंय.
काय वाटायला लागलं?
म्हणजे मला रानात काढून घरी कोण येणार आहे का?
नाही हो, काय बोलताय तुम्ही?
मग मला कशाला तू रानात काढून देऊ राहिली?
मग आता काम पडलेत आपले, आपल्या कामाला माणसं नाही.
नाही नाही, 100% आहे ना, मी 8 दिवसापासून बघतोय, मला गावात काढून देती, रानात काढून देती. 100% कोणीतरी येणार आहे. हा
नाही नाही, चुकीचं बोलताय तुम्ही. असं असं बायकोवर असं डाऊट घेता का तुम्ही?
नाही का? मग मला कशाला बाहेर काढती?
मग आता काम कोणी करायची? मी?
मग मी करू काय?
मग रानातली कामं कोणी करायची?
हा मी आज उक्त घेतलंय ना सगळं.
तुम्हीच करायची.
लग्नात कशाला केलं असं वाटायला लागलंय मला.
काम करायला
नाही ना, त्यासाठीच केलं. हे शिकलं तो आई बापन तुला, नवऱ्याकडून काम करून घ्यायचं.
आई बापाला कशाला मध्ये घ्यायचं?
तो आई पण तुझ्या बापाकडून काम करून घेते का असेच घेत असं नाही की नाही?
तुम्ही जाऊन बघा ना, जाऊन बघा ना.
संस्कार ना, तुला लाज वाटली पाहिजे.
हा
लग्न झाल्यापासून मीच सगळे काम करतो, तो काय केलं रे?
हा, मी काहीच नाही केलं.
काय केलं? हा 8 दिवसातून लागलं तू स्वयंपाक करती.
ती शेजारची बाईच येते ना खाऊ घालायला.
मी तेच करणार आहे. मग तशी पण आहे ना, ती लय लाईन देते माहेर.
हा ना, दिसते का कुठं?
मी ना तिलाच घेऊन पळून जातो ना, तिच्या घरीच राहायला जातो.
दिसते का कुठं दिसते?
जाऊ का?
बघा ना, दिसती का आधी?
दिसते, मी जाणार आहे घरी तिच्याकडं.
हा का दिसते?
मग ती मला काल म्हणली ती जेवायली म्हणून, पण म्हटलं नको, माझ्या बायकोन स्वयंपाक केलाय.
हा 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 ना, म्हणूनच आपला स्वयंपाक खपला नाही वाटत.
हा तेच ना, तो या ना मला खपिल्याशिवाय हे नाही होणार.
तेच म्हणते, रोज घरात स्वयंपाक राहतोच कसा?
बाहेर मला भेटतं ना चांगलं जेवण.
कुठं भेटत?
तू काय करते ते सगळ्या जाळलेल्या पोळ्या, आणि ती त्या दिवशी भाजी केली त्याच्यात आळा पाडल्या त्या.
अहो ते आळे नव्हते, जिरे होते.
हा जिरे होते, मला अक्कल नाही काय?
हा,
हा काही सांगते, सल्ले मारती.
तुम्हाला तर काही दिसायला लागलं आता.
यायला आजही भांडणं चालू आहे का तुमचं?
काय हो भाऊजी,
अहो अरे तुला ते सांगायचंच राहिले.
काय
अरे बाबा तुला सांगताना सुद्धा असा आनंद होतोय ना मला.
सांग लवकर.
अरे ठरलं ना बाबा एकदाच माझ.
कोणाचं? तू खरंच काय मजा करीत असताना याच कस काय ठरण?
हा मग काय.
खरंच का भाऊजी?
हा मग खरंच आता पुढच्या हप्त्यामध्ये सुपारी फोडायची.
कस काय जमलं पण याच?
कस काय म्हणजे आता बऱ्याच दिवसाचं रखडेल होत, पण गेलो बाबा
हे थोडस तोंडाकडे लक्ष दे ना. हा तू आमंत्रण द्यायला चालला ना, मग काय मेकअप बेकअप आहे की नाही?
हा मेकअप हा ते करावं लागेल नाही.
मग डाऊट येणारच ना आम्हाला, तो लग्न जमलं कस काय?
हा, आता ते म्हणलं आता डायरेक्ट लग्नाच्या टायमालाच करावं मेकअप बिकअप नाही का काय असेल ते.
कसं आहे, नवरदेव वाटले पाहिजे ना.
अहो मग तर नवरदेव म्हटल्यावरती
बरं बरं येऊ लागणार, जा मग.
हा? आता एवढ्याच जा म्हणजे असं कोणी आमंत्रण द्यायला गेलो त्याला असं नाही का असं चहा पाणी घेतल्याशिवाय सोडू नाही ना.
मलाच नाही सकाळपासून चहा.
मग बनवता काय?
हा हा, ये ना भाऊजी, बसा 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 तुम्ही.
हा.
अरे बसू नको, बसू नको, ते बाज मॉडर्न.
अरे अरे आजचे दिवस मान आहे माझा.
नाही नाही, तो वहिनी एका दिवसाचं पण आमचं इथं अडचण होईल रातची, माहिती का?
मग बर मग खाली बसू का? पण चहा चहा हा
हा हा, आणते मी, आणते. हा.
चहाला साखर आहे का?
अहो हा ना, माझ्या लक्षातच नाही, ती साखरच संपली. अहो भाऊजी,
हा
मग फक्त फकी आपलं चहा पावडर टाकून.
ते नाही लक्षातच नाही, ते काल सांगितलं होते ना, पण किराणा भराचं लक्षात नाही माझ्या.
चहा पावडर पण संपली.
बर पाणी, बर पाणी का
पाणी आणू का? पाणी पाणी
पाणी भरलंय सकाळी? हा मीच भरलंय खरं. आण आण.
पाणी आणते हा. आलेच मी, बसा भाऊजी.
काय राव गरीबाची चेष्टा आहे की नाही?
होय हायला पण जमलंय खरंच.
हा? मग काय आता कवर मी आपण नाही का असं दुसऱ्यांच्या तोंडांक पाहत बसायचं नाही
हा ना, पण भारी झालं बरं का. <laughs> अभिनंदन अभिनंदन.
का? म्हणजे आता सगळी वरच्याचीच कृपा का.
हा तेच ना, वरचा झोपला असेल तो लग्न जमित नाही काय नाही.
आ?
<laughs> भारी झाला. हा मग आम्ही काय करतो, जोडीने तो लग्नाला.
मग जोडीने यायलाच पाहिजे ना.
हा आणि ते एक काम कर, ते कॅमेराला असते ना शूटिंगला, त्यांना सांगा 7-8 लाईट जास्त ठेवा, म्हणजे तू दिसला पाहिजे ना.
मग हा हा. हा तसं ते
ते पाणी घे.
भाऊजी पण
हा, आणि ते हे फेशियल ते ना ते आधी करून बसलोय मी चांगलं मस्त.
म्हणजे तू
हा चांगलं.
हायला वाटतंय बरं का, फरक पडलाय थोडा. हा वाटतंय,
पहिल्यापेक्षा चांगला फरक पडलाय मग.
तुझ्या डोक्यात फरक पडलेला आहे.
भाऊजी.
आणि बी लोकांचे लग्न जमतच कस काय, काय कळा ना मला. काय झालं,
काय भाऊजी?
वहिनी पाणी जरा कडूच लागलं हो.
हो भाऊजी, ते ना काल रात्री ना माझ्याकडून हांड्याचं झाकण उघडच राहिलं आणि मग त्याच्यात पाल पडली होती वाटतं, ती अशी फुगून आहे का वर आलती. मग मी का ती गाळली आणि मग गाळलेलं पाणी ओतलं तांब्यात आणि मग ते तुम्हाला आणून दिलं, स्वच्छ पाणी एकदम. भाऊजी काय होतंय भाऊजी?
काय झालं?
वयाच्या आधीच मरतो काय?
अरे काय झालं? अरे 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 जरा कमर माझ्या दारात घरी जाऊन मर. उठ उठ उठ, अरे उठ, अरे उठ, अरे काय काय झालं?
भाऊजी डॉक्टरला फोन कुठे आहे?
फोन कर, फोन कर. अरे अरे पण तू जाय ना हॉस्पिटलला उठून, धर धर गॉगल लावून जाय.
भाऊजी
अरे आपल्या नावावर येईन, आपले पोलीस उचले ते, आपण आपल्यामुळे जीव जाईन याचा.
हा ना.